चित्रपटातील आपल्या नवनवीन प्रयोगांमुळे अभिनेते mahesh kothare यांची एक वेगळीच ओळख आहे. छोटा जवान बनत यांनी चित्रपटसृष्टीत धडाकेबाज एंट्री घेतली. आपल्या जबरदस्त अभिनयाने त्यांनी प्रेक्षकांना अक्षरशः पछाडून टाकलं. तर आयडियाची कल्पना लढवली आणि त्यांनी पहिल्यांदा चित्रपटात बोलक्या बाहुल्याचा वापर करत प्रेक्षकांना तात्या विंचू दिला. लेक चालली सासरला म्हणत त्यांनी घर घर की कहाणी सगळ्यांसमोर आणली. तर इन्स्पेक्टर महेश जाधव बनत त्यांनी विलन्सचा थरथराट उडवला. मल्हारी मार्तंडाचं नाव घेत त्यांनी त्यांच्या चित्रपटातून सुख म्हणजे नक्की काय असतं हे संपूर्ण देशाला दाखवलं. अशा या अष्टपैलू कलाकाराला महाराष्ट्रातील प्रत्येक घराने माझा छकुला म्हणत आपलंसं केलंय. महेश यांच्या गाजलेल्या भूमिकांबद्दल आज जाणून घेऊया. 28 सप्टेंबर रोजी महेश यांचा जन्म झाला. कोठारे कुटुंबातून अभिनय क्षेत्रात आलेले महेश हे पहिलेच. त्यांनी हिंदीतील छोटा जवान या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. पण राजा और रंक या चित्रपटामुळे महेश यांना सगळे मास्टर महेश या नावाने ओळखू लागले. तर हिंदी चित्रपटांमधून अभिनय करिअरची सुरुवात करणारे महेश यांनी कालांतराने हिंदी सिनेमातून ब्रेक घेतला आणि मराठी सिनेमात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. महेश यांनी अनेक मराठी चित्रपट केले, पण लेक चालली सासरला या चित्रपटातील त्यांनी साकारलेला विलास इनामदार आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. तर झपाटलेला, पछाडलेला आणि थरथराट या चित्रपटांमधील त्यांची महेश जाधव ही भूमिका आजही प्रेक्षकांना खूप आवडते. तर धूमधडाकामधील महेश जवालकर आणि दे दनादनमधील सब इन्स्पेक्टर महेश डंकेने प्रेक्षकांना अक्षरशः भुरळ पाडली. एवढंच नाही तर जिवलगा, चिमणी पाखरं, खबरदार, जबरदस्त, शुभमंगल सावधान अशा अनेक चित्रपटांचं दिग्दर्शन करत त्यांनी अनेक नवीन कलाकारांना संधी दिली. केवळ चित्रपटांपुरतंच मर्यादित न राहता त्यांनी जय मल्हार, विठू माऊली, सुख म्हणजे नक्की काय असतं अशा अनेक मालिकांची निर्मिती केली. चित्रपटसृष्टीत पहिल्यांदा बोलक्या बाहुल्याचा वापर करत त्यांनी दिलेला तात्या विंचू आजही प्रेक्षकांच्या चांगलाच लक्षात आहे. तर ज्या काळी मराठीत ॲनिमेशनचा जास्त वापर केला जात नव्हता त्या काळी त्यांनी धडाकेबाजमधील गंगारामला ॲनिमेशनच्या मदतीने बाटलीत टाकलं. तर मराठीतील पहिला 3D चित्रपट बनवण्याचा धाडस सुद्धा महेश यांनीच केलं. महेश यांचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.